पोलिस प्रशासन,रुपाभवानी मंदिराचे पुजारी, भक्तगण, वहिवाटदार यांच्यामध्ये संयुक्तपणे बैठक पार पडली.
सोलापूरची ग्रामदैवता श्री रूपाभवानी मंदिरात नवरात्र उत्सवानिमित्त भाविकांच्या सोयी सुविधा सुरक्षिततेच्या दृष्टीने पोलीस प्रशासन, रूपाभवानी मंदिराचे मुख्य पुजारी अर्चक पवार परिवार, रूपाभवानी देवस्थान भक्त व तरुण मंडळ, वहिवाटदार मसरे यांची संयुक्त बैठक रूपाभवानी मंदिरात घेण्यात आली. या बैठकीत अनेक विषयांवर चर्चा होऊन नवरात्र उत्सव काळात भाविकांच्या सोयी सुविधा सुरक्षितता यावर भर देण्याची सूचना मंदिराचे मुख्य पुजारी अर्चक संजय पवार यांनी केले. यावर परिमंडळ एकचे सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांनी पोलीस प्रशासन भाविकांना कुठल्याही प्रकारची असुविधा होणार नाही याची खबरदारी घेणार असल्याचे सांगितले. यावेळी जोडभावीपेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक समीर मुलानी यांनी स्टॉलधारकांनी आपली वाहने आत आणण्यास मनाई करावे अशा सूचना रूपाभवानी देवस्थान भक्त मंडळाला केले. यंदाचा नवरात्र उत्सव शांततेत साजरा करण्याच्या दृष्टीने पोलीस यंत्रणा सज्ज असल्याचे परिमंडळ एकचे सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर दिली. सदर प्रसंगी रूपाभवानी देवस्थान भक्त व तरुण मंडळाचे अध्यक्ष मल्लीनाथ लातुरे, उपाध्यक्ष संताजी भोळे, श्रीशैल लातुरे, दिलीप पाटील, बाबूराव कोनाळी, मुख्य पुजारी प्रमोद पवार, राजू पवार, सचिन पवार, विराज पवार, स्वप्नील पवार यांच्यासह वहिवाटदार मसरे परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती.